आवड, संशय व भक्ती. आवडीने भावे हरिनाम घेसी, असे संत एकनाथ म्हणतात. याचा अर्थ भक्तीविषयी आवड हवी. ज्याची आवड आहे ती गोष्ट माणसे करतात. मन आणि बुद्धी या दोन्हींनी भक्ती करावी लागते. मन संकल्प विकल्पाने भक्तीचा नाश करते. जेथे बुद्धी आहे तेथे भाव होणे कठीण, कारण बुद्धी पृथक्करण करते. भक्तीला एकाग्रता लागते. म्हणून समर्थांनी मनाला उपदेश केला. माणसे बारा वर्षे गुरुची सेवा करतात व मनात गुरुविषयी किल्मिष ठेवतात. सत्पुरुषांची भक्ती करायची असते, प्रचार करायचा नसतो. सत्पुरुष सांगतील तसे वागणे ही भक्ती. आपण भक्ती करतो पण ती भगवंताला पोहोचत नाही. मी आईचे सारे काही व्यवस्थित करतो असे मुलगा म्हणत असतो, पण आई म्हणते मुलाचे माझ्याकडे अजिबात लक्ष नाही. आठवड्यातून एकदा भेटायला ये म्हटले तरी येत नाही. येथे मुलाची भक्ती आईपर्यंत पोहोचत नाही. आईला पैसे पाठविले की संपले असे मुलाला वाटते. आपल्या मनात येईल तसे वागणे म्हणजे भक्ती नव्हे. संतांनी सांगितल्याप्रमाणे वागणे म्हणजे भक्ती. माणसाची भगवंताची आवड नुसती बोलण्यापुरतीच असते. मनात संशय, पृथक्करण सुरू असते. आहे तसे स्वीकारणे म्हणजे श्रद्धा. गुरुचे वागणे पाहू नये. गुरुच्या वागण्यात चूक होते आहे असे वाटू देऊ नये. गुरुबद्दल मनात किंतु असेपर्यंत केलेली सर्व भक्ती ही खोटी ठरते. शिष्यांची परीक्षा पाहण्यासाठी समर्थांनी वेड्याचे सोंग घेतले, परंतु कल्याण स्वामी शेवटपर्यंत निःसंशय राहिले. गोंदवलेकर महाराजांच्या गुरूंनी अनुग्रह देण्यासाठी त्यांची चांगलीच परीक्षा घेतली. एवढेच नव्हे तर गावातल्या लोकांकडून त्यांना बेदम मार देवविला. गोंदवलेकर महाराजांचे सर्व अंग सुजले, परंतु आपल्या हितासाठीच सद्गुरू असे वागत आहेत अशी त्यांची दृढ श्रद्धा होती. गुरुवर निःसंशय भक्ती हवी. श्री काका उपळेकरांना श्री कृष्णदेवरायांनी पायाने तुडविले, पण त्यांनी शेवटपर्यंत सद्गुरुचरण सोडले नाहीत. एकदा सद्गुरूला परमेश्वर मानल्यावर तो कसाही वागला आणि काहीही म्हणाला तरी शिष्याने निःसंशय असावे. भक्ती शुद्ध असेल तर त्या पदाला शुद्ध व्हावे लागते. एक टक्का संशय मनात आला तर नव्याण्णव टक्के केलेली भक्ती वाया जाते. म्हणून संशय हा भक्तीच्या दुधात पिठाच्या खड्यासारखा आहे. जय श्री.